आणि एक मोठी बातमी आपल्यासमोर येत आहे, ती म्हणजे की आज शेतकऱ्यांच्या खात्यात एक वाजता चार हजार रुपये जमा होणार. नक्की खरं आणि खोटं काय आहे या बातमीमध्ये आपण हे थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार, मी indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, ही बातमी नेमकी काय आहे हे आपण आता जाणून घेऊया. चला तर जरा वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. भारतीय शेतकऱ्यांच्या जीवनात नवा प्रकाश पाडणारी आनंदाची बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी पंतप्रधान किसान सन्मान निधी पी एम किसान आणि नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चार हजार रुपयांची रक्कम जमा होत आहे. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य प्रदान करणे, शेती खर्चाला हातभार लावणे आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी देणे हा आहे. योजनेची व्याप्ती आणि महत्त्व. महाराष्ट्रातील पंचवीसहून अधिक जिल्ह्यांमध्ये ही योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. अहमदनगर, नाशिक, सोलापूर, सातारा, जळगाव, चंद्रपूर, नागपूरपासून ते सिंधुदुर्ग, रायगड आणि पुणेपर्यंत अनेक जिल्ह्यांतील शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत. विशेष म्हणजे या योजनेमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन शेती कामांसाठी आर्थिक मदत मिळत आहे. पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे काही महत्त्वाची कागदपत्रे असणे आवश्यक आहे. नंबर एक, अद्ययावत ई के वाय सी. नंबर दोन, शेतकरी I D card. Number तीन, आधार कार्ड. नंबर चार, बँक खाते तपशील. नंबर पाच, जमीन धारणेचे दाखले. ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया. योजनेत सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांना पी एम किसान पोर्टलवर जाऊन नोंदणी करावी लागते. यासाठी खालील पावले महत्त्वाची आहेत. पोर्टलवर जाऊन नवीन नोंदणी पर्याय निवडा. आवश्यक वैयक्तिक माहिती भरा. जमीन धारणेचा तपशील द्या. बँक खात्याची माहिती जोडा. ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करा. लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे मुद्दे. नंबर एक, ई के वाय सी अद्ययावत असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी अपूर्ण आहे त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. नंबर दोन, शेतकरी I D card आता ऑनलाईन पद्धतीने घरबसल्या मिळवता येते. नंबर तीन, बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असणे आवश्यक आहे. नंबर चार, जमीन धारणेचे कागदपत्र अद्ययावत असावेत. खते, बियाणे आणि कीटकनाशकांसाठी आर्थिक मदत, मजुरी खर्चासाठी हातभार, शेती उपकरणे खरेदी किंवा दुरुस्तीसाठी आधार, कुटुंबांच्या आरोग्य आणि शिक्षण खर्चासाठी मदत. तक्रार निवारण यंत्रणा. ज्या शेतकऱ्यांना अद्याप निधी मिळालेला नाही किंवा अन्य समस्या आहेत त्यांच्यासाठी विशेष तक्रार निवारण यंत्रणा उभारण्यात आली आहे. पी एम किसान पोर्टलवर ऑनलाईन तक्रार नोंदवता येते. टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधता येतो. जिल्हा कृषी कार्यालयात प्रत्यक्ष भेट देऊन तक्रार नोंदवता येते. योजनेचे दूरगामी परिणाम. या योजनेमुळे अनेक सकारात्मक बदल अपेक्षित आहेत. नंबर एक, ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना. नंबर दोन, शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावणे. नंबर तीन, शेती क्षेत्रात नवीन तंत्रज्ञानाचा वापर वाढणे. नंबर चार, शेतकऱ्यांमध्ये आत्मविश्वास वाढणे.
सर्व पात्र शेतकऱ्यांपर्यंत योजनेची माहिती पोहोचवणे, डिजिटल साक्षरतेचा अभाव, बँकिंग सुविधांची मर्यादित उपलब्धता, कागदपत्रांची पूर्तता करण्यातील अडचणी. पंतप्रधान किसान सन्मान निधी ही योजना शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षमीकरणाच्या दिशेने टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकार शेतकऱ्यांना केवळ आर्थिक मदतच नव्हे तर त्यांच्या सा स्वावलंबनाचा मार्गही मोकळा करत आहे. शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक ती सर्व पावले उचलावीत आणि आपल्या शेतीला अधिक बळकट करण्यासाठी या संधीचा पुरेपूर फायदा घ्यावा. तर शेतकरी मित्रांनो, आज एक वाजता चार हजार रुपये जमा होणार आहे आणि ते कसे जमा होणार ते हे त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलं. हा चालू व्हिडिओ तुम्हाला दिसत असेल, चालू व्हिडिओच्या खाली indian famous farmer या नावासमोर लाल कलरचे सबस्क्राईब बटन तुम्हाला दाबायचं आहे आणि ते दाबल्यानंतर बाजूला असलेले नोटिफिकेशनची घंटी तुम्हाला दाबायची आहे, जेणेकरून तुम्हाला त्यातून तीन ऑप्शन मिळतील. त्यातलं पहिलं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. असं केल्यानंतर तुम्हाला माझे रोजचे नवीन नवीन व्हिडिओ तसेच नवीन नवीन लेटेस्ट अपडेट माहिती तुमच्यापर्यंत अगदी मोफत पोहोचत राहील. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.